नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आपल्या मित्रांकडे निघालेला असतो, तेव्हा आजी मीराला म्हणू लागते, मीरे मस्त एकदम नवऱ्याला भारी हँडल करते तू, असंच नवऱ्याशी वागायचं, नवऱ्याला लय मुठीत पण नाही ठेवायचा, मग जर ती मूठ घट्ट धरून ठेवली ना तर नात्यात भांडणं होतात आणि लय सैल पण नाही सोडायची, म्हणजे नवऱ्याला आपला काही धाकच राहणार नाही, असं बरं का, ध्यानात ठेवायचं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते हो. तेव्हा आजी म्हणू लागते, आता बघ सत्या कुठं बी जायचं असेल ना तर तुला विचारून जाईल, तुझ्याशिवाय त्याला अजिबात करमणार नाही, आपोआप तुझ्याकडेच येईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आजी, तुम्ही म्हणताय ना तसंच होईल. त्यानंतर इकडे सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आता मीराच्या शेजारचे सावंत काका काकू आलेले असतात. आता त्यांचा हप्ता थकलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता मुदत मिळणार नाही, मला पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा ते काका काकू म्हणत असतात, आम्हाला थोडीशी मुदत वाढून द्या ना, आम्ही लगेच पैसे देऊन टाकूया, प्लीज असं करू नका. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही, सुजित कुमारला कुणालाही घाबरत नाही आणि कुणाला बी मुदत वाढून देत नाही या सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता सावंत काकू हळूच काकांना म्हणू लागतात, हा सुजित कुमार फक्त लक्ष्मीच्या जावयालाच घाबरतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार त्यांची कुजबूज ऐकू लागतो आणि म्हणू लागतो, काय कुणाविषयी बोलताय तुम्ही? त्या दाढीवाल्याविषयी, सत्याविषयी? तो गेला तिकडे, त्याचं ना आता काही खरं नाही आहे, त्याला मी सोडलेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता त्याची माणसं म्हणू लागतात, नाही हो बॉस, तो तर सांगलीला त्याच्या बायकोला घेऊन मजेत राहतोय, मस्त हनीमूनला गेलाय असं ऐकलंय आम्ही. आता मात्र सुजित कुमारला खूपच राग येतो. तो आपल्या माणसांना म्हणू लागतो, गप्पा बसा, तुम्हाला कोणी बोलायचं सांगितलंय? तेव्हा लगेच आता सावंत काकू म्हणू लागतात, खरंच असं मारलं होतं ना लक्ष्मीच्या जावयानी या सुजित कुमारला, खरंच खूप मज्जा आली होती तेव्हा बघायला. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, बंद करा तुमची कुजबूज आणि आता तर मुदत वाढून बिलकुल मिळणार नाही, लगेचच्या लगेच मला माझे पैसे हवेत हा, लगेच निघा इथनं, असे म्हणून आता काका काकूंना तिथनं काढून देतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, या सत्यामुळे ना माझी सगळी दहशत कमी झाली, लोक मला घाबरतच नाही आहे त्याने मला मारल्यापासून. नाही नाही, आता मला याला गुंतवावंच लागेल, याची गाडी कुठे रे? तेव्हा लगेच आता सुजित कुमारचे माणसं म्हणू लागतात, त्याच्या मित्राला चालवायला दिली, तो सांगलीला गेलाय ना, म्हणजे तिकडे सांगली बाहेर गेलाय ना फिरायला. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मग त्याच्या मित्राला फोन करा आणि अर्जंट एक पुण्याचं भाडं करतो का विचारा बरं, आज त्याला अडकवतोच मी चांगला. आता लगेच सुजित कुमारची माणसं सत्याच्या मित्राला चंद्याला फोन करतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमारचा माणूस म्हणू लागतो, पुण्याचं रिटर्न भाडं करायचं आहे तर किती पैसे घेशील? तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, तसे 7,000 भाड्याचे होतील आणि एक्स्ट्रा डिझेलला लागतील ना. तेव्हा लगेच आता सुजित कुमारचा माणूस म्हणू लागतो, 10,000 देतील.
येताल का तुम्ही लगेच? तेव्हा आता लगेच चंद्या म्हणू लागतो, हो हो येईल ना मी, लगेच येतो, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता बघ सत्या, आता तुला असं अडकवतो ना की तू त्यातून सुटणारच नाही. तर इकडे आजी व आजूबाजूच्या बऱ्याचशा बायका आता आजीच्या म्हणण्यानुसार इकडे सजावट करण्यासाठी घरी आलेले असतात. तेव्हा आजी आता लगेच त्या बायकांना घेऊन इथे सत्या आणि मीराची रूम सजवत असते. तेव्हा लगेच आजी त्या बायकांना म्हणू लागते, मग काय, तुम्हालाही तुमच्या पूर्वीचे दिवस आठवले असतील ना? खरंच किती भारी असतं ना, एकदम असं फुलांनी घर सजवायचं, मस्त मुलीलाही छान असं तयार करायचं, मन प्रसन्न असलं ना की समजा काही ठीक होतं. तेव्हा लगेच त्या बायका म्हणू लागतात, हो एकदम भारी होणार आहे आज सगळं, असे म्हणून आता सगळी सजावट चालू असते. तर इकडे श्रेया स्टुडिओला निघालेली असते. त्याच वेळेस रस्त्याने तिचा फोन येतो. तेव्हा लगेच ती थांबते आणि फोनवर बोलत असते. तेवढ्यात दोन चोर गाडीवरती येतात आणि तिच्या गळ्यात असणारी सोन्याची चेन ओढून घेऊन जातात. आता मात्र श्रेया लगेच जोरजोरात ओरडू लागते, चोर चोर. त्याच वेळेस पाठीमागनं रवी येतो आणि त्या चोरांचा पाठलाग करू लागतो. आता मात्र रवी त्या चोरांना पकडणार ते श्रेयाही त्याच्या पाठीमागे स्कूटीवरती धावत असते. तर इकडे मीरा येते आणि सुमी मावशीला म्हणू लागते, सुमी मावशी द्या ना इकडे, मी काहीतरी मदत करते. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, नाही ग बाई, आज तुझा हनीमून आहे की नाही, आज तू काही करायचं नाही, समधी सजावट आम्हीच करणार आहोत. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सुमी मावशी तुम्ही पण ना, असे म्हणून लाजू लागते. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, पोरगी फसली, हसली फसली बरं का. आता लगेच सगळ्या बायका हसू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सुमी मावशी द्या ना, मला हार बनवायला खूप आवडतं. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, असं आहे का, मग घे बनव बरं. तेव्हा आता हार बनवता बनवता मीरा मात्र स्वप्नात रंगून गेलेली असते. आता मात्र सत्याबरोबर हनीमूनचे स्वप्नात ती बघू लागते. मीराने आणि सत्याने सुंदर असे कपडे घातलेले असतात. सत्या आता मीराच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्या उधळत असतो. त्यानंतर शेतात सत्या काम करत असताना मीरा कशी त्याला डब्बा घेऊन जाते तेव्हा मीराला आता प्रेमाने सत्या घास भरवत असतो. हे सगळं स्वप्न आता मीरा इथे बघत असते. आता मात्र स्वप्नात ती रंगून गेलेली असते. त्याच वेळेस आता सुमी मावशी म्हणू लागते, अगं मीरा, पण मात्र इथे मीरा मोठमोठ्याने गाणं गुणगुणत असते. तिचं कुणाकडे बी लक्ष नसतं, ती स्वप्नात रंगून गेलेली असते. त्याच वेळेस आजीवच बऱ्याच बायका येतात. आता मात्र आजी म्हणू लागते, अगं सुनबाई. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, थांबा आजी, स्वप्नात रंगली ती संध्याकाळच्या. आता मात्र सगळ्या बायका हसू लागतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं सुनबाई काय आहे, कुठे हरवलीस तू? तेव्हा मीरा लगेच लाजू लागते. त्यानंतर इकडे आता रवी लगेच त्या गुंडांना बेदम मारहाण करू लागतो. आता मात्र ते गुंडही रवीला मारू लागतात. तर श्रेयाही आता रवीची मदत करू लागते आणि त्या गुंडांची पिटाई करू लागते. त्याच वेळेस रवी लगेच त्या गुंडाच्या खिशातून श्रेयाची सोन्याची चेन काढून घेतो. तर ते गुंड आता तिथून पळालेले असतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हाय, मी रवी, मला अशा गुंडांना धुलाई करायला खूप आवडतं आणि रस्त्याने जे कोणी चुकीच्या मार्गाने चालेल ना त्यालाही धडा शिकवायला आवडता. तेव्हा लगेच श्रेया तर रवीच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, हो का, म्हणजे तू रवी, तू करतो काय? तेव्हा रवी म्हणू लागतो, मी ना एक मस्त शेफ आहे, लोकांच्या आवडीचं मस्त बनवतो आणि त्यांना खाऊ घालतो. तेव्हा श्रेया म्हणू लागते, बरं by the way thank you म्हणायचं होतं मला. कसं आहे ना, या चोरांनी ना अचानक येऊन माझ्या गळ्यातली चैनच ओढून नेली. मी फोनवर बोलत होते आणि कधी आले आणि कधी चैन ओढून नेली खरंच मला कळलं पण नाही. माझ्या बाबांनी माझ्या बड्डेला दिली होती, माझी आवडती चैन होती. तेव्हा लगेच रवी हसू लागतो. तेव्हा श्रेया म्हणू लागते, हसायला काय झाले तुला आता? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आता चोर येणार आणि अचानकच चैन ओढून घेऊन जाणार ना, का ते तुला येऊन म्हणणार ताई तुमच्या गळ्यातली चैन ओढू का आम्ही, असं थोडंच म्हणणार आहे. आता मात्र लगेच श्रेया म्हणू लागते, हो हो कळलं, पण आता माझी चैन गेलीच ना. तेव्हा लगेच रवी आपल्या हातातील चैन दाखवतो आणि म्हणू लागतो, हे बघ तुझी चैन. आता मात्र लगेच श्रेया खूपच खुश होते आणि रवीला म्हणू लागते, मी श्रेया, मी डबिंग आर्टिस्ट आहे, लोकांचे नवनवीन वेगवेगळे आवाज काढते आणि हो, माझ्या वाटेला जर कुणी आलं तर त्याच्या कानाखाली मी मोठमोठाले आवाज काढते हा. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे बापरे, मग आता आपले फ्रेंडशिप होणार ना? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, विचार करेन मी. तेव्हा रवी म्हणू लागतो, माझ्याशी जर फ्रेंडशिप केली ना तर तुला रोज मस्त मस्त वेगवेगळं छान खायला भेटेल बरं का. तेव्हा श्रेया म्हणू लागते, असं आहे का, पण जर माझ्याशी फ्रेंडशिप केली तर मग तुला रोज तुझं कौतुक करणारी एखादी छान मैत्रीण भेटेल जी रोज तुझं कौतुक करेल. तेव्हा त्या लगेच रवी आपला हात पुढे करतो आणि श्रेयाला म्हणू लागतो, मग चालेल, मग फ्रेंडशिप पक्की ना? तेव्हा त्या लगेच श्रेया ही रवीच्या हातात हात मिळवते आणि म्हणू लागते, हो एकदम पक्की. तर इकडे सुजित कुमारच्या म्हणण्यानुसार आता चंद्याला सुजित कुमारची माणसं इकडे घेऊन आलेली असतात. तेव्हा आता लगेच चंद्या म्हणू लागतो, आता इकडे काय करायचं आहे, कुठे थांबायचं आहे आपल्याला? तेव्हा सुजित कुमारची माणसं म्हणू लागतात, हे काय इथे माल भरायचा आणि लगेच इथून पुण्याला घेऊन जायचं आहे. तेव्हा आता लगेच आतमध्ये सुजित कुमारची माणसं माल घेण्यासाठी येतात. तर इथे सुजित कुमारने पेरूच्या टोपल्या भरून ठेवलेल्या असतात, त्यात खाली दारूच्या बाटल्याही लपवलेल्या असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अजिबात बाटल्या त्याला दिसता कामा नये, त्याला आता असं अडकवायचं आहे ना ह्या सत्याला, सोडायचं नाही आहे. तेव्हा लगेच आता ते सगळ्या फळांच्या टोपल्या आता चंद्याच्या गाडीत ते लोकं भरतात. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, चला मग निघायचं ना. तेव्हा ते माणसं म्हणू लागतात, नाही नाही तू निघ आता, हे घे तुला 10,000 रुपये भाड्याचे आणि हे एक्स्ट्रा 5,000 रुपये. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, एक्स्ट्रा कशाला, आपलं 10,000तच ठरलं आहे ना.
तेव्हा लगेच आता सुजित कुमारचा माणूस म्हणू लागतो, अरे राहू दे, तुला लांब जायचं आहे ना, प्रवास करायचा आहे ना, जा. चंद्या आता त्या फळांच्या टोपल्या घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस सुजित कुमार आता पोलिसांना फोन करतो आणि म्हणू लागतो, मी एक शुभहितचिंतक बोलतोय, तुम्ही सिल्वर कलरची एक गाडी रस्त्याने चालली, तिला पकडा. असे म्हणून आता सत्याच्या गाडीचा नंबर सांगू लागतो. ती गाडी चुकीचा धंदा करते अशी माहिती आता सुजित कुमारने पोलिसांना दिलेली असते. आता मात्र सुजित कुमार हसू लागतो. त्यानंतर इकडे सत्या व त्याचे मित्र गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा सत्याला आता लगेच एका मित्राची आठवण येते, आकाशची. तेव्हा तो मित्रांना विचारू लागतो, तो कुठे गेला? तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, तो दुबईला गेला, पैसे छापतोय म्हणे तिकडे, म्हातारपणाची सोय करतोय, खूप पैसे छापले त्याने. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तिकडे दुबईला काय मजा आहे, खरं तर गावाकडे जास्त मजा असते. पण लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे पण म्हातारपणाची सोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हातारपणाला काय लागणार आहे, एका पोटाला एक वेळचं जेवण, चहा आणि दुसरं काय हवं हवं तर दोन वेळचं जेवण आणि राहण्यासाठी एक घर. आपलं घर सुखी समाधानी असलं ना की समदं काही होतं. आणि आपल्या गावाकडे आपण हवं तेव्हा मोकळी श्वास घेऊ शकतो, फिरू शकतो, पाण्यात डुबकी मारू शकतो, पण तसं शहरात नाही आहे. त्यामुळे खरी मजा तर गावाकडेच असते. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, हो. त्याच वेळेस आता लगेच सत्याला चंद्याचा फोन येतो. आता मात्र चंद्या लगेच सत्याला सांगू लागतो, भावा गाडीच्या हप्त्याची खूप भारी सोय झाली बरं का, मी पुण्याला भाडे घेऊन चाललोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग व्यवस्थित जा, गाडीची काळजी घे. आता मात्र लगेच सत्या फोन बंद करतो. तर आता इकडे घरी आजीने सगळी तयारी केलेली असते. तेव्हा लगेच आता सुमी मावशी व त्या सर्व बायका मीराला सुंदर असं तयार करतात. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, सुनबाई बाहेर आहे, मला तरी बघू दे कशी तयार झाली. आता मात्र मीराने खूप छान अशी साडी घातलेली असते, गजरे वगैरे हे लावलेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं बाई मीरा, तुझी तर आज दृष्टच काढावी लागेल. त्याच वेळेस आजी आपल्या हाताने मीराची दृष्ट काढू लागते. तर इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा, सुमी मावशी, आजी सर्वजण दरवाजात उभी राहून सत्याची वाट बघत असतात. रात्रही खूप झालेली असते, तरीही सत्या घरी येत नाही. तेव्हा लगेच आता आजी मीराची समजूत काढू लागते आणि म्हणू लागते, अगं मीरा, सत्या कुठेतरी कामात अडकला असेल, येईलच इतक्यात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही आजी, यांना खरं तर माझ्याबरोबर संसार करायचाच नाही आहे, पण केवळ तुमच्या हट्टामुळे आज हे हो म्हणाले होते. असे म्हणून आता मीरा रडू लागते. त्याच वेळेस सत्याचा मित्र येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या तुझ्याबरोबर होता ना, मग तू एकटा आला, सत्या कुठे राहिलाय? तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या तर सांगलीला निघून गेलाय. आता मात्र आजी, मीरा सर्वांना धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.